तर मित्रांनो, आपण आलोय मुळेकवाडी. अमोल डिसले यांनी करार केलाय चाळीसगावचा राजा. जर बघितला बैलाकडे तर सेम गर्णिकेचा राजा. पहिल्यांदा विचारूया, तुमचं गाव कुठलं?
माझं गाव चाळीसगाव डांबरून.
आणि बैलाचं नाव राजास, राजा का दिसतोय?
राजागत दिसतो म्हणजे आम्हाला त्या राजाची आवड होती म्हणून या राजाचं नाव आम्ही राजा ठेवलंय.
म्हणजे
गर्णिकेचा राजाचं नाव. तो बैल पण आम्हाला लय आवडीचा होता. त्याच्यासारखा हा लहानपणीच दिसत होता म्हणून याचं नाव आम्ही राजा ठेवलंय.
पळतोय पण तसं राजा.
आणि पळतो बी तसाच आहे राजा.
खाली मान घालून.
खाली मान घालूनच पळतो.
बरं, आता इथं कुठं कुठं मैदानात पळाल्या? आधी पेडगावला पळाला?
आम्ही पेडगावला पळालो. त्या परत म्हणजे बऱ्याच बैलांमध्ये, इतके गावांचं नाव नाही आठवण आम्हाला, पण बैलांचे नाव आठवण आहे. आपलं बकासूरमध्ये पळाला. त्या परत हो, दोनदा पळाला.
बकासूर पळाला ह्यो?
त्या परत मैब्यामध्ये पळाला आपला सदा मास्तर सरांचा. त्या परत आपला जावेद बहीणचा सर्जामध्ये पळाला.
गुलाल किती आहे तिथं?
गुलाल 12-13 गुलाल आहेत.
बकासूर बरोबर गुलाल झाला?
बकासूर बरोबर दोन, मैब्या बरोबर एक झाला आणि त्या परत अजून आनंद मास्तर रेठरे त्यांचा राजा आहे का, त्याच्यामध्ये झाला. त्या परत आपल्या भद्रामध्ये झाला. त्या परत असे म्हणजे आहेत 12-13 गुलाल आहेत.
मग आता बैल तिकडच, आता बैल कुठं पळत होता?
बैल आता बिनजोडला चाळीसगावला आणि मध्ये पुण्याला बी राहतो तो. घाटामध्ये चार बैलांचा जो मैदान असतं ना ते बारीचं, त्याच्यामध्ये प्रत्येक ठिकाणी घाटाचा राजा बनतो तो. गेला.
बरं, आता मला सांगा, राजावर पळाला नाही ना अजून?
नाही, फक्त राजा.
म्हणजे राजावर पळायचा आहे,
राजा बरोबरच बाकी राहिला आणि आमचा आवडता बैल तोच होता, फक्त त्याच्यामध्येच आमचं नियोजन झालं नाही.
लवकरच करू नियोजन. मला सांगा, ह्याच कसं ठरलं इकडे यायचं तुम्ही, मग करार कसा काय?
करार अण्णा शेट आणि आमचं एकदम रिलेशन चांगलं होतं. मग ते अण्णा शेट आणि ते विकत मागत होते बैलाला. आम्ही बैल विकत नाही. अण्णा शेटला म्हणलं आम्हाला काही विकायचा नाही, भले तर वाटल्यास तर आपण करारावर देऊन टाकू. मग अण्णा शेट आणि त्यांचे मित्र आहे ते अमल देसले हे.
अमोल डिसले.
मग यांना सांगितलं की तुम्ही करार करून घ्या बुवा असं म्हणून. मग तेव्हा तो आमचं बोलणं झालं आणि करार आपण त्यांच्यासोबत केला.
बरं, आता कसं ठरलाय करार कसा आहे? म्हणजे करार तुमची रक्कम सांगा, म्हणजे रक्कम नाही सांगणार का कसं आहे गुपित?
नाही, रक्कम नाही सांगणार. आमचं ते घरगुतीमध्ये ठरलंय तसं. आणि करार हा एका वर्षाचा झालाय. आजपासनं बैल यांच्याकडेच राहील, म्हणजे मैदानासाठी बैल चाळीसगावला पण जाईल, इकडं पण राहील. जसं जमलं तसं नियोजनामध्ये आजपासनं लागणारा खर्च सबंध तेच करतील. पुढं मैदानाचा खर्च असू द्या, बैलाचा खुराक असू द्या, गाडी भाडं असू द्या, ते सगळं तेच करणार आहेत. आणि नियोजन पण तेच करणार आहेत. ते काही आम्ही दोघं मिळून नियोजन करणार आहे. म्हणजे त्यांच्याकडनं चांगला बैल भेटला तर ते नियोजन लावतील. आम्हाला जर एखादा बैल चांगला भेटला आम्ही त्यांना हा.
तुम्ही सुचवणार फक्त ना? म्हणजे त्यांचं नियोजन त्यांची ते बघा, त्यांची त्यांनी बैलाचं बघा वर्षभर काय असेल ते.
हा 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 काय असेल ते सगळं.
मैदानावर प्रत्येक येणार तुम्ही कसं आहे आपलं?
जसं जमलं तसं आलो तर आलो, नाही तर मग त्यांच्याकडेच राहील.
मला सांगा, आता घेतला कोण, म्हणजे करार कोणी केला, सगळ्यात महत्वाची गोष्ट कसं?
करार करार आहे अमोल डिसले, माझा भाचा आहे.
हा.
भाचाने करार केलाय.
बर, कसं ठरलं बाबा हे बैल घ्यायचं होतं तुम्हाला, बरोबर?
हा, बैल घ्यायचाच होता. जास्त दिवस झाला आम्हासनी गुलाल नाही. 2 वर्ष झालं आम्ही आता दोन बैल झाले आमच्याकडं. एक बदला, एक रोमन होता आमच्याकडं.
कुठली कुठली?
पण 2 वर्ष झालं गुलाल नव्हता आमासनी, म्हणून म्हणलं आता एक मोठी करार करायचा आपल्याला.
बर. बदला त्या साईडला मित्रांनो, बदला विठ्ठल नानाने घेतलेला.
हा, विठ्ठल नानाकडे.
बर. मला सांगा, म्हणजे बैल हाच निवडला का आणि कसं कोण म्हणजे कोणी सुचवला वगैरे?
नाही, अण्णा शेट जो अमोलचे खास जोडीदार आहेत, दुकानावरनं त्यांची खास ओळख आहे त्यांची चांगली.
हा. हा.
ते म्हणले राजाला तुम्ही घ्या एकदा, त्याशिवाय आपल्याला गुलाल नाही, म्हणून राजाला करार केला आपण एक वर्षाचा.
हम्म. हम्म.
आम्ही 22 तारखेला बदलामध्ये आणला होता पळवायला.
बर. हा, 22 तारखेला.
22 तारखेला बदलामध्ये आम्ही त्याला लेंगरेचं मैदान झालं का त्या दिवशी बदलामध्ये आणला होता पळवायला. पण बदलाने त्याला साथ नाही दिली. त्या दिवशी त्यांनी बैल पळताना पाहिला, मग त्यांना वाटलं की आपल्यासाठी हा बैल योग्य आहे बुवा. त्याच्यावरती त्यांनी निर्णय घेतला की आपण राजाचा करार करूया बुवा असं म्हणून.
बरं, तुम्ही मला वाटतं फौजी अण्णा शेठ वगैरे माणसं, अण्णा शेठ विषयी काय सांगचाल? म्हणजे त्यांच्या विश्वासावर तुम्ही एक शब्द टाकला येतात तुम्ही.
अण्णांच्याच विश्वासावर सगळं काही आहे. अण्णा नसते तर मग काही यांच्यासोबत आमचे काही परिचय नव्हता. पण अण्णांसोबत आता जवळपास 1.5-2 वर्षापासून आमचे परिचय चांगले आहे. आणि अण्णा शेठ एकदम रॉयल माणूस आहे. पैशा बाबतीत कुठल्याच काही म्हणजे अडचणी कुठल्याच काही नाही. आणि आमचे व्यवहार बी भरपूर झाले.
व्यवहाराला क्लिअर माणूस आहे.
व्यवहाराला एक नंबर आहे. आम्ही त्यांना भद्रा पण आमचाच आहे, त्यापरत जलवा आमचा आहे, त्यापरत रायफल आमचा आहे, त्यापरत एक फौजी म्हणून वासरू आहे ते पण आमचं आहे. सगळे जेवढे व्यवहार झाले आमचे तेवढे सगळे एकदम व्यवस्थित झाले.
तुम्ही विकायचा का निर्णय घेतला नाही? ही विकत पण मागत होती बैल म्हणजे, आणि त्याचं कारण काय, विकायचं का नाही?
त्याचं कारण असं झालं की आपण त्याला 2 वेळेस विकला होता. ज्यावेळेस सुरुवात झाली तेव्हा एकदा 1.5 लाखाचा दिला, समोरच्याने टोकन दिलं, बैल घेऊन गेला आणि कोणीतरी काही सांगितलं असेल. परत 2 लाखाला दिला, त्याने बी टोकन दिलं, तो पण बैल घेऊन गेला. आणि नंतर 3 लाखाला दिला, तेव्हा पण समोरचा घेऊन गेला नाही. मग त्याच्यानंतर आम्ही असं ठरवलं की बैलाला आपल्या घरून जायचंच नाही बा. म्हणून आम्ही ठाम निर्णय घेतला की आपल्याला आता याच्या पुढे बैल कोणी लाख रुपये देऊ नाही तर करोड रुपये देऊ, आपल्याला बैल देणंच नाही.
बरं, मागणी किती झाली बैलाला?
मागणी त्याची घाटामध्ये 30 लाख रुपये लागली होती आणि नंतर 51 लाख रुपये लागले होते पुणे घाटात.
काय पाहिजे वेगळं पण काय आहे या बैलात, म्हणजे असं तुम्हाला काय वाटतं, म्हणजे ही बैल असं म्हणजे वेगळं पण काय बैलात?
बैल क्रॉस जातीमध्ये येतो, खिलार आणि म्हैसूर मिक्सचर आहे.
हम्म. हम्म.
आणि बैल सतत पळाला तरी तितकाच पळतो.
हम्म.
आणि असं एकही मैदान नाही. आता बघा तुमचं सातारा छकडी झाली, तिथं बी नंबरात राहतो आणि पुन्हा घाट राहतो ते 4 बैलांचा, तिथं बी जाईल तिथं नंबरच आहे, बिना नंबराचा घरी येतच नाही तिथून.
हम्म.
तर एकदा आपल्या छकडीमध्ये तरी हार जीत चालू राहील, पण पुणे घाटामध्ये त्याचा हार हा विषय नाहीच आहे.
बर.
तिथं जाईल नंबरच घेईन. आणि त्या परत घोड्यात बी जातो आमच्या नाशिक भागात, घोड्यात बी जाईल तिथं गाडी मारतो, बैलात बिनजोडला बी, म्हणजे सगळेच मैदानामध्ये एकदम ओके मध्ये.
आता हे कुठल्या खांदी पळते?
चारी साईड नाही, डावीला घ्या, उजवीला घ्या, पब्लिकला घ्या, कुठं नाही घ्या.
कुठं पण पळतोय बैल. सगळ्यात महत्वाची गोष्ट मित्रांनो कसं आहे, एक अण्णा शेठ गाडगे यांनी हा बैल बघितला, म्हणजे अण्णा शेठच्या भद्राबरोबर पळायला आलाय बैल, त्यांना माहित आहे. आणि त्याचं वेगळं पण म्हणजे राजागत दिसतंय, सेम राजागत, आणि पळतंय पण राजागत खाली मान घालून. बरं, आता अमोल डिसलेंचा जरा परिचय द्या.
अमोल डिसले म्हणजे ह्या क्षेत्रात नवीनच आहेत. या क्षेत्रात म्हणजे असंच आमचा बोलण्या बोलण्यातनं म्हटलं आपल्याला एक बैल घ्यायचा आहे, असं झालं बोलणं आमचं. मग म्हटलं आपण एक चांगली खरेदी करूया. पहिल्यांदा आम्ही माळशिरसला गेलो होतो. माळशिरसला गेलो आणि लोहे हे आमचे जोडीदार आहेत. आम्ही रोमन घेतला. रोमन काय म्हणजे असं एवढं काय चांगला परफॉर्मन्स नाही दिला त्यानं. मग जाऊ द्या म्हटलं, बरं बदला घेतला. बदल्याचं पण म्हणजे जमथेम जमथेम चाललं. परत नको म्हटलं, चांगली एक मोठी खरेदी करूया म्हटलं. मग खरेदी काय झाली नाही आमची, म्हणजे झाला होता व्यवहार, पण ते व्यवहार फिसकटला आमचा. मग म्हटलं आता नको त्या भानगडीत पडायला, आता डायरेक्ट आपण करारावर राजालाच घेऊया. मग फौजे बोलले चालतंय, हे तर आपण देऊ तुम्हाला करारावर एक वर्षाच्या, काय असेल ते तुमचं तुमचं बघा म्हणले, आणि करारावर घेतला आपण एक वर्षाच्या.
व्यवहार गुपित आहे मित्रांनो यांचा, किती किती झालाय काय काय हो, काय सांगचाल बैलाबद्दल तुम्ही?
बैल काय एक नंबरच पळणार आमच्याकडं आणि मुळीकवाडीचं पण नाव करणार, पिपरीचं पण नाव करणार, काय विषय आहे?
आणि अमोल डिसले विषयी काय सांगचाल?
अमोल जी डिसले काय नियोजन करणार तिकडून, आम्ही आहे करणार व्यवस्थित इकडून काय.
बर, तुम्ही काय सांगचाल हो?
ह्यो राजा बैल हे ऑलराऊंडर आहे, त्यामुळे ते गुलालात फिक्सच आहे हो. आम्हाला फक्त आमच्या मालकाचं आणि राजाचं नाव झालं पाहिजे एवढंच आमची अपेक्षा आहे. आणि करार हा मैत्रीपूर्ण झालेला आहे, त्यामुळे काही एवढे हे नाही.
बाबा काय सांगचाल, ही नवीन पिढीचा नाद आहे.
काय आता या ते माझं सांभाळायचं काम.
तुम्ही सांभाळताय?
हा.
बैल मा कसा आहे, मारतोय का बघितलं का?
बैल ही नाही मारित नाही. नाही मारित नाही.
सगळ्यात महत्वाची ही गोष्ट आहे मित्रांनो. आणि काय हो, तुम्ही काय ह्याच्याबद्दल काय सांगचाल, भविष्य काय सांगचाल ह्याचं? या घाटावाला म्हणजे आता आता इथं आलाय, पण ही राज्य करेल असं मला वाटतंय, कारण कसं होतं राजा म्हणजे राजाचा सेम घरणी राजागत काम आहे.
बरोबर. आम्हाला त्याचं भविष्य, आम्हाला तर अंदाज आहेच की पुढे चांगलंच भविष्य आणणार आहे. आणि जसं आमचं नाव आतापर्यंत केलं तसं अमोल शेठचं नाव करणच बाई, आम्हाला 100% अपेक्षा आहे त्याच्याकडनं.
बैलाचं कसं दोघांनी नाव पळणार कसं कसं काय?
बैलाचं नाव अमोल शेठच्या नावावर राहील, खाली आमचं गोपाल फौजींचं नाव राहील.
गोपाल फौजीचं काय विषय आहे हो? म्हणजे प्रत्येक मला वाटतंय त्या भागातला किंग आहे म्हणायला लागेल गोपाल फौजी.
जर म्हणलं तर चाळीसगाव तालुक्यात एकदम कमी टायमामध्ये नाव करणारा जर व्यक्ती असेल तर ते गोपाल फौजी, आमचे मावस भाऊ आहे. सगळं नियोजन तेच करता, आमचंच नाही पण तालुक्यात जेवढे टॉपचे बैल असतील सगळं नियोजन त्यांच्याकडेच राहील. एक नंबरचे माणसं आहेत.
हिंद केसरी व्हावा एवढीच आमची अपेक्षा आहे म्हणजे. आणि हिंद केसरी राजा झालेला आहे, पण इथून पुढे सुद्धा अजून चांगला बघितलाय, त्यामुळे आम्ही करार केलाय. आणि आपल्याला येणाऱ्या हिंद केसरी मैदानात हिंद केसरी व्हावं एवढीच अपेक्षा आहे आपल्याला.
मित्रांनो बघा, खूप छान असा पळतोय राजा. आणि मला वाटतंय अजून काय हो तुम्ही, कारण सगळ्यात महत्वाची गोष्ट परत बदल नसावा, कसं कसं ठरलंय ते एकदा डबल सांगा. मित्रांनो सगळ्यात महत्वाचा स्टॅम्प आहे, आणि कसं होतं, परत काय अडचण नको. मला सांगा, ही स्टॅम्प बनवलाय तुम्ही, ह्याच्यात किंमत वगैरे काय टाकली नाही?
नाही.
बरं, आता कसं तुम्हाला सगळी रक्कम भेटली का?
आम्हाला सगळी रक्कम म्हणजे आजपासून 4 दिवसापूर्वीच म्हणजे सगळी ऑनलाईन पेमेंट करून दिलेलं आहे. आमचा काही एक रुपया त्यांच्याकडे बाकी नाही. जेवढी एक वर्षाची जी रक्कम ठरलेली होती ती रक्कम सगळी आम्हाला दिलेली आहे. फक्त आमचा करार हा एका वर्षाचा आहे.
हे ह्यांच्या नावावर पळणार?
हा, फक्त बैल नावावर पळणार. बैलाचे मूळ मालक गोपाल फौजी बादरपूर आणि नितीन पाटील चाळीसगाव हे दोघ जण आम्ही मुख्य मालक त्याचे आम्हीच राहणार आहे.
बरं, म्हणजे कारण म्हणजे आता वर्षासाठी तर सध्याला अमोल डिसले हे मालक आहेत, म्हणजे थोडक्यात नाव लागलं म्हणजे या वर्षासाठी फक्त मित्रांनो.
थोडक्यात.
सगळा खर्च आमचा राहील.
ओके मित्रांनो, चला धन्यवाद.